स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ सर्वच पक्षांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे, कारण मुंबईचा हा एकमेव मतदारसंघ आहे ज्यामध्ये मुंबईच्या तीनही लोकल लाईफलाईन येतात आणि त्यामुळे या मतदारसंघात वर्चस्व मिळवण्यासाठी सर्व राजकीय पक्ष ताकद पणाला लावणार यामध्ये शंका नाही.
दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला. या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये येतात शिवाजी पार्क शिवसेना भवनपासून ते मानखुर्द तुर्भेपर्यंतचा परिसर आणि याच परिसरामध्ये अनेक पारंपरिक कोळीवाडे सुद्धा आहेत. त्याचबरोबर आहे ती म्हणजे धारावीची झोपडपट्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दादर माहीम माटुंगामध्ये उच्चभ्रू मतदार आहेत. त्याचबरोबर विविध गटातले, विविध वर्गातले अनेक विविध जातींचे मतदार सुद्धा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या एकमेव लोकसभा मतदारसंघामध्ये पूर्व आणि पश्चिम समुद्र किनारा येतो आणि त्याचबरोबर लोकल सेवेचे हार्बर पश्चिम आणि मध्य असे तीनही रेल्वे लाईन देखील येतात.
विद्यमान खासदार आहेत शिवसेनेचे राहुल शेवाळे. मुंबई महापालिकेतून थेट दिल्लीत धडक देणारे लोकप्रतिनिधी अशी त्यांची ओळख आहे. याचबरोबर संसदेत सर्वाधिक प्रश्न विचारणाऱ्या पहिल्या 10 खासदारांमध्ये त्यांचा नंबर आहे. आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचा गड राखणार का? कारण याच जागेसाठी युतीतील घटक पक्ष आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले आग्रही होते. मात्र शिवसेना आणि भाजप युतीच्या जागा वाटपाच्या घोषणेत घटक पक्षांना जागा देण्यात आलेली नाहीये.
रामदास आठवले यांनी त्यांची भूमिका ही RPIचे अध्यक्ष म्हणून स्पष्ट केलेली आहे. शिवसेनेची भूमिका शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी स्पष्ट करतील, परंतु हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, कारण या मतदारसंघात जसं चैत्यभूमी आहे तसं वंदनीय शिवसेना प्रमुखांचं स्मारक आणि स्मृतीस्थळ या ठिकाणी आहे, शिवसेना भवन या ठिकाणी आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक आहे. त्यामुळे शिवसेनेचं भावनिक आणि जवळीक असलेला हा मतदारसंघ आहे.
दुसरीकडे युतीच्या उमेदवाराला या मतदारसंघात आव्हान देऊ शकतील अशी ताकद फक्त काँग्रेसमध्येच आहे. मात्र लोकसभा निवडणुका जवळ आल्या तरी दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवारच ठरत नाहीये. कारण मुंबई काँग्रेसमध्ये असलेले विविध गट आणि त्यांचे पक्षांतर्गत होणारी कटकारस्थानं यामुळे काँग्रेस एकजूट होऊन युतीच्या उमेदवाराशी लढताना दिसत नाहीये. त्यात आता भालचंद्र मुणगेकर आणि एकनाथ गायकवाड यांच्या गट आणि तटाचं राजकारण आघाडीवर आहे. कॅमेऱ्यासमोर हे दोन्ही उमेदवार मवाळ भूमिका घेत असले तरी काही दिवसांपूर्वीच मुंबई काँग्रेसच्या बैठकीतच दोन्ही इच्छुक उमेदवारांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले होते.
गायकवाड आणि मी असे आम्ही दोनच उमेदवार ह्या मतदारसंघामध्ये प्रमुख असल्यामुळे आणि मुंबई प्रदेश काँग्रेस समितीने आमची दोन प्रमुख नावं पाठवलेली आहेत.
त्याच्यानंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने पण ही नावं पाठवलेली आहेत. आता ती स्क्रीनिंग कमिटीकडे जातील आणि स्क्रीनिंग कमिटीमध्ये जी नावं ठरतील, 1, 2 जे काय असतील ती नावं अंतिमतः काँग्रेसच्या केंद्रीय जी निवडणूक समिती आहे त्यांच्याकडे जातील आणि तो काय जो निर्णय देतील तर त्यावेळेला मला गायकवाडांची इच्छा गायकवाडांनी व्यक्त करणं ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक आहे असं मला वाटत नाही.
काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की मी निवडणूक लढवली पाहिजे, मला तिकीट मिळाली पाहिजे, मग ती लोकसभा असो, विधानसभा असो किंवा कॉर्पोरेशन असो. त्या दृष्टीनं लोकसभेमध्ये भालचंद्र मुणगेकरच नाही तर अजून 4-5 लोकांनी तिकीट मागितलं आहे. भालचंद्र मुणगेकर त्यात आहेत, उत्तमराव खोब्रागडे त्यात आहेत, राजन भोसलेसारखा जुना काँग्रेसचा कार्यकर्ता त्यात आहेत, उपेंद्र जोशी त्यात आहेत. एवढंच नव्हे तर आमचा खाटपे देखील, धनंजय खाटपे देखील त्यात आहे. या सगळ्या 5-6 लोकांनी ही उमेदवारी मागितली आहे आणि उमेदवारी मागण्याचा त्यांचा हक्क आहे, तो मी नाकारू शकत नाही.
काँग्रेसचा उमेदवार निश्चित होत नाही, त्यामुळे मतदारसंघातील कार्यकर्तेही संभ्रमात आहेत. त्याचा फायदा युतीचे उमेदवार नक्की घेणार.
काँग्रेसला उमेदवारच अजूनपर्यंत सापडत नाही. उमेदवार निश्चित करण्यासंदर्भात अजूनही ते लोक द्विधा मनस्थितीत आहेत. ते याकरताच की या संपूर्ण दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त शिवसेनेचे नगरसेवक निवडून आलेले आहेत, भारतीय जनता पार्टीचे पण नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि शिवसेनेला या ठिकाणी सर्वात जास्त मताधिक्य मिळालेले आहेत. जर तुलना पाहिली तर काँग्रेस, राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टीच्या तुलनेत शिवसेनेला या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुकीत 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य मिळालेले आहेत. त्यामुळे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, म्हणून भारतीय काँग्रेस आता या ठिकाणी द्विधा मनस्थितीत आहे.
एकीकडे युतीच्या उमेदवारांनी प्रचार सुरू केलाय तर दुसरीकडे काँग्रेसचा उमेदवार ठरत नसल्यानं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना हातावर हात ठेवून बसावं लागतंय.
शिवसेना भाजपची युती झाल्यामुळे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांचा मार्ग सोपा झाला आहे. तर दुसरीकडे राहुल शेवाळे यांना प्रमुख आव्हान ठरू शकणारा काँग्रेस पक्षाकडे अजूनही उमेदवार सापडत नाहीये. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकरसह उदय जाधव, news18 lokmat, मुंबई.